नमस्कार मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनेल ज्योतिष कट्टामध्ये. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण जी माहिती करून घेणार आहोत ती आहे राशीचक्रातल्या 12व्या म्हणजेच गुरुग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या मीन राशीच्या जून 2024 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याचे. मंडळी, हे राशी भविष्य आपण नेहमीप्रमाणे आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजेच जन्मराशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं आम्हाला बिलकुल म्हणायचं नाही. कारण मंडळी, आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत, कोणत्या ग्रहाची दशा महादशा सध्या आपल्याला सुरू आहे, त्याचप्रमाणे कोणते ग्रह शुभ किंवा अशुभ आहेत, त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात. हा नियम कधीही विसरून चालणार नाही. परंतु महत्त्वाचे ढोबळ शुभ किंवा अशुभ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच आणि याचमुळे आपण करू शकता या महिन्याचं संपूर्ण परिपूर्ण असं नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस काय राहतील, तर या महिन्यामध्ये शुभ परिणाम वाढवण्यासाठी आध्यात्मिक कोणते करायचे साधे सोपे उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात पाहायला विसरू नका. मंडळी, गुरुग्रहाचं राशी परिवर्तन हे 1 मे पासून आपल्या राशीला सुरू झालेलं असून ते 14 मे 2025 पर्यंत हे गुरुग्रहाचं भ्रमण आपल्या राशीच्या तिसऱ्या घरातून पराक्रम स्थानातून गोचर भ्रमण करणार आहे. कुंडलीमधलं तिसरं घर हे भावंडांचं सुख यासाठी पाहिलं जातं आणि पराक्रम त्याचप्रमाणे जवळपासचे प्रवास यासाठी सुद्धा अभ्यासलं जातं. तर काय असणार आहेत या गुरुग्रहाची शुभ किंवा अशुभ फळं या संपूर्ण वर्षभरासाठी आपल्या राशीला, हे जाणून घेण्यासाठी या विषयाचा व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेला आहे. त्याची लिंक जाणीवपूर्वक खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन तो व्हिडिओ पहा. म्हणजे मे 24 ते मे 25 हा कालखंड आपल्याला अभ्यासायला मिळेल. चला तर मग जाणून घेऊया काय सांगतो आहे हा जून महिना आपल्या मीन राशीसाठी. या महिन्यातील आपल्या राशीला सगळ्यात मोठी आनंदाची आणि गोष्ट जी अनुभवायला मिळणार आहे ती म्हणजे शनीच्या साडेसातीच्या काळात सध्या सुरू आहे. जून महिन्यामध्ये शनिग्रह वक्री होतोय, त्यामुळे शनीच्या साडेसातीची तीव्रता काहीशी कमी होताना दिसणार, कारण शनिग्रह सध्या राशीच्या 12व्या म्हणजे व्ययस्थानातून गोचर भ्रमण करत आहे. परंतु हा शनी महिन्याच्या उत्तरार्धामध्ये वक्री झाल्यामुळे शनिग्रह अलीकडच्या स्थानाचं म्हणजे लाभस्थानाचं फळ देताना दिसेल. त्यामुळे या महिन्यापासून आपल्या कामाला काहीसा वेग धरायला लागेल. बऱ्याच काळापासून ज्या काही महत्त्वाच्या गोष्टींची पूर्ततेच्या आपण प्रतीक्षात होतात, अगदी चातकाप्रमाणे वाट पाहत होतात, त्या गोष्टी आता या महिन्यापासून मार्गी लागायला लागतील. आर्थिक समस्या थोड्याफार सुटायला सुद्धा मदत करणारा हा महिना आपल्यासाठी राहणार आहे.
तसेच आपल्या भाग्यस्थानाचा स्वामीग्रह आहे मंगळ आणि हा मंगळ ग्रह त्याच्या स्वतःच्या स्वराशीमधून मेष राशीमधून आपल्या कुंडलीच्या दुसऱ्या घरातून, धनस्थानातून, कुटुंबस्थानातून संपूर्ण महिन्यासाठी गोचर भ्रमण करत राहणार आहे, ज्यामुळे जमिनीच्या आडलेल्या व्यवहारामध्ये कामं पुढं सरकायला हा महिना उत्तम साथ देईल. आपल्या कामातली ऊर्जा वाढवेल, आपल्या कामाला, कार्याला भाग्याची साथ आपल्या बाजूने मिळवून द्यायला मदत करेल. कामामध्ये भावंडांची साथ सुद्धा मिळवून देईल. मात्र याच कुंडलीच्या दुसऱ्या घराला वाचास्थान म्हणून ओळखलं जातं. वाचा म्हणजे बोलणं, कम्युनिकेशन स्किल. त्यामुळे या महिन्यात आपल्याला आपल्या बोलण्यावरती मात्र फार संयम ठेवून वागावं लागणार आहे. बोलण्यातून जराही राग दिसता कामा नये. आपल्या चुकीच्या पद्धतीने बोलण्यामुळे समोरच्याला वाईट वाटणार नाही, त्याचा समोरच्याचा इगो दुखावला जाणार नाही, याची काळजी मात्र आपल्या राशीच्या मंडळींना अगदी डोळ्यात तेल घालून या महिन्यामध्ये घ्यावीच लागणार आहे. कृपया हे लक्षात ठेवा, नाहीतर जमून आलेली चांगल्या कामाची, चांगल्या भाग्याची गती आणि यशाचा गोड घास आपल्या अशा वागण्यामुळे, आपल्या अशा बोलण्यामुळे खाली पडेल. तेव्हा अवश्य काळजी घ्या मंडळी, कारण साडेसातीचा संबंध या वर्षभरामध्ये आहे, अर्थात 7.5 वर्षामध्ये आहे, सुरू झालेले आहे. द्वितीय स्थानातील मंगळाचा प्रभाव आपला आत्मविश्वास वाढवायला मात्र मदत करेल. शुभ आणि अशुभ परिणाम दोन्ही अभ्यासायचे असतात. अति आत्मविश्वास मात्र ठेवून वागायचं नाही, नाहीतर जुळून आलेली चांगली कामं बिघडू शकतात. त्यामुळे आत्मविश्वास वाढेल, आत्मविश्वास मात्र सांभाळावा लागेल. रवी, शुक्र, बुध हे ग्रह या महिन्यामध्ये आपल्या राशीला कुंडलीच्या पराक्रम म्हणजे तिसऱ्या आणि सुख म्हणजे चौथ्या घरातून गोचर भ्रमण करत राहणार आहे. अर्थातच त्याचा लाभ व्यावसायिक मंडळींना फार चांगल्या पद्धतीने होताना दिसेल. आपल्या व्यवसाय वाढीसाठी, व्यवसायाच्या आर्थिक प्रगतीसाठी, स्वतःच्या आर्थिक प्रगतीसाठी आणि उत्पन्न वाढीसाठी. विशेष करून जी मंडळी आपल्या राशीची आहेत, जी electronic, entertainment, electricity, machinery, <coughs> automobile, वाहन, जमिनीचे व्यवहार म्हणजे प्लॉटिंग करून वगैरे जमिनीचे व्यवहार करणारे, सोने, चांदी, आभूषणं, मग ती सोने चांदीचे असतील किंवा आर्टिफिशियल ज्वेलरी असेल, महागडे वस्त्र, लक्झरी वस्तू, अशा क्षेत्रामध्ये जी जी मंडळी आपल्या राशीची व्यवसाय करत आहेत त्यांना विशेष व्यवसाय वृद्धीची संधी देणारा हा महिना ह्या सगळ्या गोचरग्रहांच्या परिणामांच्या अनुभवाने राहणार आहे. आर्थिक उत्पन्नाचा नवीन मार्गाचा अवलंब करण्यासाठी किंवा तो मार्ग दृष्टिक्षेपामध्ये येण्यासाठी सुद्धा हा महिना, हा कालखंड आपल्यासाठी विशेष लाभाचा ठरतो आहे. बऱ्याच काळापासून रखडलेले आपले महत्त्वाचे काही प्रोजेक्ट्स असतील तर या काळामध्ये ते सुरू होण्याची शक्यता फार वाढलेली आहे. तेव्हा अवश्य आपल्या कामामधला आपला पूर्ण फोकस वाढवण्यासाठी हा कालखंड मात्र आपल्याला राखून ठेवायचा. त्यामुळे बाकीच्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवायच्या, कारण पराक्रम स्थानातील गुरुग्रहाची पाचवी शुभदृष्टी आपल्या व्यवसाय स्थानावरती म्हणजे सातव्या घरावरती पडत आहे.
वैवाहिक जीवनामध्ये सुख, समाधान, आनंद आणि भरभराट मिळवून देणारी राहणार आहे ही गुरुग्रहाची शुभदृष्टी. त्यामुळे घरातून <clears throat> पतीपत्नींमधल्या नातेसंबंधातला हा गोडवा आपल्यासाठी निश्चितच कामातला ऊर्जा वाढवायला मदत करतोय. तर विवाह इच्छुक मंडळींना मनासारखा जोडीदार मिळवण्यासाठी गुरुग्रहाची शुभदृष्टी, बुध, शुक्र, रवी या तीनही ग्रहांची साथ या महिन्याला आपल्या राशीला उत्तम राहणारे जोरकस प्रभाव निर्माण करणार आहे. त्यामुळे अगदी विवाहाचा निर्णय घेण्यापासून ते विवाहाचा मुहूर्त काढण्यासाठी हा महिना आपल्यासाठी अत्यंत शुभ आहे. तर गुरुग्रहाची नववी शुभदृष्टी आपल्या लाभस्थानावरती पडत आहे, ज्यामुळे नोकरीमध्ये असलेल्या आपल्या मंडळींना आर्थिक लाभाची संधी नोकरीतून मिळवण्यासाठी सुद्धा हा महिना शुभ राहतो आहे. विशेष करून जी मंडळी accounting, share market, banking, finance, शैक्षणिक क्लासेस किंवा कोणत्याही विषयामध्ये सल्लागार, मध्यस्थ म्हणून कार्यरत करत आहेत त्यांना तर हा कालखंड अत्यंत सुंदर असा लाभ मिळवून देणारा राहतो आहे. <clears throat> तर 14 जून नंतर <clears throat> सुखस्थानामध्ये, चतुर्थ स्थानामध्ये येणारा बुध, रवी आणि शुक्र या तीनही ग्रहांचा योग स्वतःच्या वास्तूमध्ये गृहप्रवेश करण्यासाठी, स्वतःचा व्यवसाय स्वतःच्या जागेत सुरू करण्यासाठी, व्यवसायासाठी नवीन जागा निवडण्यासाठी, शोधण्यासाठी, प्राप्त करण्यासाठी, तर मनासारखी वास्तू प्राप्त करण्यासाठी अत्यंत अनुकूल राहणार आहे. यासाठी अवश्य नियोजन मात्र करून ठेवायचं आहे. सरकारी क्षेत्रातून व्यवसायामध्ये लाभ मिळण्याचे, एखादं मोठं काम सरकारी क्षेत्रातून मिळण्याचे शुभयोग या महिन्यात जुळून आलेले आहेत. तुम्ही मात्र प्लॅनिंग व्यवस्थित करा. विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये विद्यार्थ्यांना परीक्षेतलं यश, योग्य शिक्षणाची निवड, शिष्यवृत्ती, परदेशी शिक्षण यासाठी ग्रहांची अनुकूलता गेल्या महिन्याप्रमाणे याही महिन्यामध्ये शुभ राहणार आहे, आपल्या बाजूने राहणार आहे. तर पंचम स्थानावरील मंगळ ग्रहाची शुभदृष्टी इंटरव्ह्यूसाठी लागणारा जो आत्मविश्वास आहे आपल्यामधला तो वाढवताना दिसतो आहे. आणि म्हणूनच जिथे कॅम्पस सिलेक्शन होणार आहे त्यासाठी हा महिना आपल्या इंटरव्ह्यूसाठी, आपल्या स्वतःच्या परिस्थितीसाठी अतिशय उत्तम, महत्त्वाचा आणि यश मिळवून देणारा राहतो आहे. थोडक्यात काय, तर हा महिना आपल्या मीन राशीच्या जातकांना आपल्या जीवनातली आपली ध्येय साध्य करण्यासाठी, <clears throat> त्यावर पूर्ण लक्ष आपल्या ध्येयावर केंद्रित करण्यासाठी हा महिना आपल्याला साधायचा आहे, हे मात्र विसरायचं नाही. कारण बऱ्याचदा काही वेळेला आळसाचा बळी पडतो आपल्या राशीचा. आपली एकाग्रता वाढवायची आहे, कारण हीच आहे आपल्या यशाची गुरुकिल्ली. त्यामुळे सातत्य मात्र ठेवा. आणि यामुळेच आध्यात्मिक साधना आणि उपासना यांची सुद्धा साथ आपल्याला या महिन्यात बिलकुल सोडायची नाही, कधीच सोडायची नसते. कारण हीच साधना आणि उपासना आपल्याला आपलं आत्मबळ, आपला आत्मविश्वास द्यायला आणि वाढवायला मदत करत असते. आरोग्याच्या संदर्भामध्ये या महिन्यामध्ये मात्र थोडं जपायचं आहे, ते म्हणजे दूषित पाण्यामुळे होणारे आजार सांभाळायचे आहेत, वातावरणातला गारवा, थंडावा सांभाळायचा आहे. तर पायाच्या दुखण्यांकडे दुर्लक्ष या महिन्यात जराही करायचं नाही आणि वाहन चालवताना जरा विशेष काळजी घेऊन चालवायचं आहे.
मंडळी, मे, जून, जुलै हे जे महिने आहेत ते विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचे महिने असतात. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो, यश मिळवण्यासाठी नक्की कशाप्रकारे भाग्याची साथ किंवा ग्रहांची साथ आपल्या कुंडलीमध्ये आहे, नक्की कोणतं कार्यक्षेत्र आहे ज्याच्यामध्ये आपल्याला मिळणार आहे भरघोस यश, यामध्ये कुंडलीशास्त्र म्हणजे ज्योतिषशास्त्र कशा रीतीने करतं मदत, याविषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेले आहेत, ते अवश्य पहा. ते पाहण्यासाठी खाली लिंक त्या व्हिडिओंची दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून जर करून घ्यायचं असेल तर आपल्या करिअरची त्या पद्धतीने निश्चित दिशा जाणून घ्यायची असेल, नक्की यश कोणत्या क्षेत्रामध्ये आहे, किती प्रमाणात आहे, त्यासाठी नक्की काय करावं लागेल, तर त्यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाचा जो संपर्क नंबर आहे त्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे दिलं जातं आपल्याला मार्गदर्शन याची आधी संपूर्ण माहिती घ्या आणि त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे कुंडली मार्गदर्शन आपल्याबरोबर फोनवरून केलं जातं ऑनलाईन पद्धतीने, त्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे सहज मार्गदर्शन घेऊ शकता. यासाठी जो आमचा संपर्क नंबर आहे, जो नेहमीच आम्ही थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला असतो, 9892156163. चला, शेअर मार्केटमध्ये हा महिना काय सांगतोय आपल्या राशीला, तर या महिन्यात शेअर मार्केटमध्ये power, engineering, electronic, IT, chemical, banking, finance, pharma, infra, petrochemical, oil हे सेक्टर विशेष फायदा मिळवून देणारे राहणार आहेत आणि बरेच सेक्टर्स आहेत, त्यामुळे व्यवस्थित अभ्यास करून तुम्ही गुंतवणुकीचे निर्णय करू शकता. इंट्राडे ट्रेडिंग करणारी जी मंडळी आपल्या राशीची आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा महिना अत्यंत लाभ मिळवून देणारा राहतो आहे. अवश्य अभ्यास मात्र वाढवायचा आहे, कारण बऱ्याच चांगल्या स्क्रिप्ट आता दृष्टीपथामध्ये येताना दिसतील. नवीन डीमॅट अकाउंट सुरू करणाऱ्यांसाठी सुद्धा हा महिना उत्तम राहणार आहे. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची या महिन्यातली परिस्थिती, स्थिती आणि त्याचे मिळणारे परिणाम. मंडळी, आपण राशी भविष्य जे ऐकतो आहे ते मासिक राशी भविष्य, आणि अशा मासिक राशी भविष्याच्या अभ्यासाच्या वेळेला चंद्राचा गोचर भ्रमणाचा अभ्यास फार महत्त्वाचा ठरतो, कारण चंद्र एका राशीतून दुसऱ्या राशीत, एका घरातून दुसऱ्या घरामध्ये ह्या 30 दिवसामध्ये, महिनाभरामध्ये साधारणतः 2.25 दिवसांनी आपली राशी बदलत असतो आणि त्यामुळेच संपूर्ण या 30 ते 31 दिवसामध्ये चंद्राचं गोचर भ्रमण सगळ्याच 12 घरातून आणि 12 राशीतून होत असतं. असं चंद्राचं गोचर भ्रमण आपल्या कुंडलीमधून 6व्या, 8व्या आणि 12व्या घरातून आपल्या राशीपासून जेव्हा होत असतं तेव्हा प्रचंड काळजी घ्यावी लागते आपल्या आरोग्याची, आपण घेत असलेल्या एखाद्या महत्त्वाची त्या काळातल्या निर्णयाची आणि एकंदरीत आजूबाजूच्या परिस्थितीची.
तर या महिन्यातलं चंद्राचं गोचर भ्रमण आपल्या राशीला पाहता 6वं, 8वं आणि 12वं कधी येणार आहे की ज्या दिवशी आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि ते दिवस असणार आहेत 12, 13, 17, 18, 26 आणि 27 हे ते दिवस म्हणजे तारखा. त्यामुळे या दिवशी कोणतेही महत्त्वाचे व्यवहार करताना प्रचंड सावधानता ठेवा. संपूर्ण शहानिशा केल्याशिवाय व्यवहार करू नका. मानसिक शांतता ठेवा आणि आरोग्य प्रचंड सांभाळा. चंद्राचं शुभ भ्रमण मात्र या जून महिन्यामध्ये आपल्या राशीला राहणार आहे 1 ते 11, 14 ते 16, 19 ते 25 आणि 28 ते 30 या तारखांना. त्यामुळे काही महत्त्वाच्या गोष्टींची किंवा मौल्यवान गोष्टींची खरेदी करण्याचा निर्णय घ्यायचा असेल, काही महत्त्वाचे निर्णय एक्झिक्यूट करायचे असतील, काही महत्त्वाच्या कागदपत्रांवरती सह्या करायच्या असतील, गाठीभेटी करायच्या असतील तर ह्या तारखांचा अवश्य वापर करू शकता. या महिन्यामध्ये शुभ परिणाम वाढवण्यासाठी प्रत्यक्ष गणरायाची आणि महादेवाची उपासना वाढवायची आहे. त्यासाठी ओम नमः शिवाय आणि ओम गं गणपतये नमः ह्या मंत्रांचा जप रोज एक माळ करायचा आहे संपूर्ण महिन्यामध्ये. तर गुरुचरित्रातला 18वा अध्याय या काळात जसा जमेल तसा अवश्य वाचनामध्ये ठेवा. स्त्री पुरुष कुणीही हा अध्याय वाचू शकता. मंडळी, ही होती आपल्या मीन राशीची जून महिन्यातली संपूर्ण माहिती. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं आणि याविषयीची माहितीसुद्धा दिलेलं अतिशय सुंदर पुस्तक चैतन्य लहरी आपल्याला भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला आमच्या याच नंबरवरती व्हॉट्सअप करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार स्त्री पुरुष आबाल वृद्ध कुणीही वाचू शकतात. असा हा सप्तशती गुरुचरित्रसार ग्रंथ 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र, ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा आपल्याला मागवायच्या असतील यापैकी कुठल्याही तर अवश्य आधी व्हॉट्सअप करून माहिती घ्या त्या संदर्भातली आणि नंतर आपली त्या संदर्भातली ऑर्डर बुक करा. तर म्हणजे असा आहे हा मीन राशीचा जून महिना. कसा वाटला अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत आनंद करा. कळावी लोभय असावा. धन्यवाद.